Tanaji Sawant, Deepak Kesarkar, Abdul Sattar यांचा पत्ता कट का झाला? कारणे आली समोर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. या विस्तारात कोणाला संधी मिळणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याविषयी चर्चा सुरू होती. त्या सर्वांचे लक्ष लागले होते ते eknath shinde यांचे शिवसेनेकडे. eknath shinde मंत्री म्हणून कोणाला संधी देणार याची उत्सुकता सर्वांनाच होती. शिवसेनेच्या पदरात अकरा मंत्रिपद पडली आहेत. मात्र यात गेल्या मंत्रिमंडळात तीन मंत्र्यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. यात तानाजी सावंत, दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार यांचा समावेश आहे. हे मंत्री eknath shinde यांचे जवळचे मानले जात होते, तरी त्यांना का डच्चू देण्यात आलं याची कारणं आता समोर येत आहे. तानाजी सावंत, दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार या तिन्ही मंत्र्यांना मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी भाजपाचा विरोध होता. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपाने या मंत्र्यांना वगळण्याचा सल्ला eknath shinde यांना दिला होता. हे तिन्ही मंत्री कोणत्या ना कोणत्या कारणाने वादग्रस्त राहिले आहेत. त्यामुळे नव्या मंत्रिमंडळाचा चेहरा हा स्वच्छ असावा हा भाजपाचा आग्रह होता. भाजपाच्या निकषात हे नेते बसत नव्हते, त्यामुळे eknath shinde यांचाही नाईलाज झाल्याने बोलले जात आहे. त्यामुळे शेवटी या तीन नेत्यांना संधी देण्याचे शिंदे यांनी नाकारले. तानाजी सावंत हे वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत राहिले आहेत. त्यांच्या वक्तव्यामुळे महायुतीची अनेक वेळा कोंडी झाली होती. आरोग्यमंत्री असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. मराठा आरक्षणाबाबतही त्यांनी उलटसुलट वक्तव्य केली होती. शिवाय विधानसभा निवडणुकीत सावंत हे स्वतः अल्पमताने निवडून आले आहे. शिवाय त्यांनी महायुतीच्या उमेदवारांनाही मदत केली आहे असा त्यांच्यावर आक्षेप आहे. ही कारण त्यांना भोवले आहे, त्यामुळे त्यांना वगळण्यात आले असल्याचंही बोललं जात आहे. दीपक केसरकर यांच्याकडे शिक्षण खातं होतं, पण त्यांची कामगिरीही निराशजनक राहिली आहे. त्यांच्याकडून जी अपेक्षा होती ते पूर्ण करू शकले नाही, त्यामुळे त्यांच्या नावापुढे फुली मारण्यात आली आहे. त्याचबरोबर भाजपने त्यांच्या नावाला विरोध केला होता. सिंधुदुर्गातून भाजप निलेश राणे यांना संधी देणार होते, त्यामुळे एका जिल्ह्यातील दोन मंत्री नको असाही मतप्रवाह होता. त्यामुळे केसरकर यांचा पत्ता कट झाला आहे. तर अब्दुल सत्तार यांनी महायुती विरोधात केलेले कामं त्यांना भोवली आहे, त्यामुळे आता भाजपाकडून तीव्र विरोध होता. शिवाय त्यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. अशा स्थितीत त्यांच्या प्रवेशाला हिरवा कंदील मिळू शकला नाही. एकीकडे या मंत्र्याबाबत नाराजी ही होतीच, शिवाय भाजपातही विरोध होता. पण नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा मानस उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा होता. मागील मंत्रिमंडळात अनेक नेत्यांना मंत्रिपदाचे आश्वासन शिंदे यांनी दिले होते, पण काही कारणामुळे त्यांना संधी मिळाली नाही. त्यांना सबुरीचा सल्ला देण्यात आला होता, तरीही ते नाराज झाले नाही. ते eknath shinde बरोबर राहिले. त्यांचे बक्षीस आता त्यांना मिळत आहे. त्यात भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक यांचा समावेश होता. आता शेवटी या सर्वांना संधी मिळणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.